नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता दसरा येतो आहे, तर त्याच्यासाठी मी एक उखाणा तयार केला. त्यातील काही शब्द माझे आहेत आणि काही एक मला फॉरवर्डेड आला होता, तर तो त्यात ॲड करून Rupa saree and jewellery collection चॅनलला शोभेल असा उखाणा मी एक तयार केला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आज घातली मी पैठणी, केलाय सुंदर साज. आज घातली मी पैठणी, केलाय सुंदर साज. आता दसरा येतोय म्हटलं घेऊया उखाणा खास. आता दसरा येतोय म्हटलं घेऊया उखाणा खास. नवऱ्याचं नाव घ्यायला नाही लागत मुहूर्त. नवऱ्याचं नाव घ्यायला नाही लागत मुहूर्त. अहो ऐकलत का असं म्हटलं तरी पुरतं. नवऱ्याचं नाव घ्यायला नाही लागत मुहूर्त. अहो ऐकलत का असं म्हटलं तरी पुरतं. साफसफाई दसऱ्याआधी कसं होणार हे सारे. साफसफाई दसऱ्याआधी कसं होणार हे सारे. अहो म्हणतात राहू दे ग, या दिवशी दागिनेच घेऊन देतो तुला सारे. साफसफाई दसऱ्याआधी कसं होणार सारे. साफसफाई दसऱ्याआधी कसं होणार सारे. अहो म्हणतात राहू दे ग, यावर्षी दसऱ्याला दागिनेच घेऊन देतो तुला सारे. साड्या आणि दागिन्यांची हौस मला भारी. साड्या आणि दागिन्यांची हौस मला भारी. माझी शॉपिंगची गंमत सांगते तुम्हाला माझ्या या उखाण्यात सारी. माझी शॉपिंगची गंमत सांगते तुम्हाला या उखाण्यात सारी. मग काय गेलो शॉपिंगला. मग काय गेलो शॉपिंगला. शॉपिंगला गेल्यावर तोडे घेतले, बांग पाटल्या घेतल्या, घेतला राणीहार. तोडे घेतले, पाटल्या घेतला, घेतला राणीहार. ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मीहार. ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मीहार. अंगठी घेतली, अंगठी घेतली, वेल घेतले, घेतले बाजूबंद आणि वाकी. अंगठी घेतली, अंगठी घेतली, वेल घेतले, घेतले बाजूबंद आणि वाकी. आंबाड्यातली फुलेही घेतली, आंबाड्यातली फुलेही घेतली, आता राहिले नाही काही बाकी. आंबाड्यातली फुलेही घेतली, आता राहिले नाही काही बाकी. नाकातली नथ घेतली, नाकातली नथ घेतली, घेतले तन्मणी आणि तोडे. नाकातली नथही घेतली, घेतले तन्मणी आणि तोडे. सोन्याचे घेऊन झाले म्हणून हिऱ्यांचे घेतले सारे. सोन्याचे घेऊन झाले सारे म्हणून हिऱ्यांचे घेतले सारे. जोडवी जोड मासोळी पैंजण घेतले पायी. जोडवी जोड मासोळी पैंजण घेतले पायी. छल्ला मेखला घेतला आता राहिले नाही काही. छल्ला मेखला घेतला आता राहिले नाही काही. झाली सगळी खरेदी आता करते मी नट्टापट्टा. झाली सगळी खरेदी आता मी करते नट्टापट्टा. अगं बाई घ्यायलाच राहिला बिंदी आणि कमरपट्टा. अगं बाई घ्यायचाच राहिला बिंदी आणि कमरपट्टा. बाजारात गेले तोही घेतला. बाजारात गेले तोही घेतला. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. आशिषराव म्हणतात कसे, अगं उठ रूपा, पहाड झाली पहाड झाली. Rupa saree and jewellery collection चॅनलवर बायकांना कलेक्शन वाटतं भारी. Rupa saree and jewellery collection चॅनलवर बायकांना कलेक्शन वाटतं भारी. नाहीतर काय रोजच मॉपिंग करून करून बायकांची वाट लागली सारी. नाहीतर काय रोजच मॉपिंग करून करून बायकांची वाट लागली सारी. तर तुम्हाला माझा उखाणा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये लिहा.
तुम्हाला काही उखाणे येत असतील, तुमचे काही स्पेशल उखाणे असतील जे तुम्ही अगोदर कोणत्या कार्यक्रमात म्हटलं असाल, तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मी असंच रेडी होऊन तुमचा एखादा स्पेशल उखाणा छान असेल तर मी रेडी होऊन असंच माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करेल. Rupa sari and jewellery collection या चॅनलला सध्या लेटेस्टच दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत. आज मी छान महाराष्ट्रीयन लुक तयार केला आहे. एक छान सुंदरशी पैठणी घातली आहे आणि महाराष्ट्रीयन दागिने घातलेत मोत्यांचे. तुम्हाला हा लुक कसा वाटला माझा ते पण मला कमेंटमध्ये लिहा. तुम्ही माझे व्हिडिओ इतकं प्रेमाने बघता त्याबद्दल धन्यवाद आणि तुमचा सपोर्ट असाच राहू देत.